इथं राखेच्या संदर्भात बोललं जातं, ते राख राख कलेक्ट करणारी गँग, वाळू गँग, भूखंडवाली गँग, सगळे गँगच आहे तिकडं. पण ते गँग आता सुतासारख्या सरळ करायच्या त्यांना, त्याच्यामध्ये त्याला इलाज नाही. तुम्ही घाबरू नका, तुम्ही चुकूही नका, पण तुम्ही तुम कुणाच्या दबावाला घाबरू नका. त्या संदर्भात आज पण आता बऱ्याच गोष्टी मी एक्साईजच्या सेक्रेटरीला पण आणलेलं आहे, काय काय करायचं ते. येताना आमचं बोलणं झालं, मी इकडं उतरलो आठ वाजता आणि मी योगेशजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरोबर बसून ही सगळी तयारी करा, म्हणजे मग मी मिटिंगला बसल्यावर माझाही वेळ वाचेल आणि आपले कामं पण लवकर होतील. आणि मी एवढी व्यवस्थित यंत्रणा राबवतो, तुमचं तुम्हालाच कळेल की मागच्या तुलनेमध्ये कामाचा स्पीड वाढलेला आहे. पण पण रस्ता नुसता मंजूर करून बिल जो काढेल ना त्याला नाही मातीत घातला तर बोला, मग तो रस्ता दाखवावा लागेल. पहिले फोटो ते जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, तसले लाड अजिबात होणार नाही. जो पैसा आहे तो पैसा सत्कारणी लागला पाहिजे, पै पैचा हिशोब नीट लागला पाहिजे. मी पण पाच पैसे कोणाचा मिंदा राहणार नाही, पण जो पैसा दिला जाईल, आता उद्या इथंही पैसे जे काही तुझ्या खुर्च्या बिरच्या तुटल्या, कुठं बळीराम तुटला म्हणत होता, तेही चांगल्या पद्धतीने आपण करू, पण ते केल्यानंतर टिकवण्याचं काम तर तुमचं आहे ना. कमी येऊन बघू तुटली का खुर्ची, मी करून देईल ना, पण तुमचं तुम्ही स्वच्छ ठेवलं पाहिजे. नाही तर इथून पाच दिवशी कुठंतरी थुंकायचं, काहीतरी गुटखा खायचा, काहीतरी खायचं, आणि ते तसं नाही ना चालणार. तुम्ही तुम्हालाही चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे. कुठं बाहेर गेलं की काहीतरी फेक, मी तर मला शाल घातली ना, त्या ह्या ज्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या, त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो. मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही, दादा राहू द्या, दादा राहू द्या. मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठं घाण टाकली होती. नका ना आणू, शाली आणू नका, टोप्या घालू नका मला, त्याच्यामध्ये हार घालू नका, येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, यायला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर.
स्मृतिचिन्ह काही देऊ नका. कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा. अरे म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो, कुणाच्या पाया पडलो. आई बापाच्या पाया पडा ना, गुरूंच्या पाया पडा. तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया पडा ना. पूर्वी यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, वसंतराव नाईक मोठी माणसं होती, आबाळा एवढी मोठी माणसं होती, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, राजमाता जिजाऊ आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा फुले आहेत, मौलाना आझाद, अण्णाभाऊ साठे आहेत, महान युगपुरुष होऊन गेले. किती महिला, किती जणांची नावं घेऊ, पण ह्याच्यामध्ये जे फार म्हणजे वाईट वाटून घेऊ नका युवकांनो, मी तुम्हाला हे तरुणांच्या करताय बरं का खास, तुम्ही तुमच्या हा की तुम्ही त्या संदर्भामध्ये उगीचच पाया पडायत, मग त्याच्यात लाचारी पत्करल्यासारखं वाटतं. का पाया पडायचं? आपण असं पर नमस्कार करू ना. आपण पूर्वी काय म्हणायचो, राम राम किंवा नमस्कार म्हणायचो का नाही? सलाम वालेकुम. काय हरकत आहे? आपण सगळ्या जाती धर्माचा आदर केला पाहिजे. कुणाचाही आपण त्या ठिकाणी मनात आडी ठेवता कामा नये. ही पण माझ्या तुम्हाला सगळ्यांना सांग, मला खूप बोलण्यासारखं आहे, परंतु मला बळीराम तू आणि तुझ्या प्रत्येक बाकीच्या कार्यकर्त्यांनी किती सभासद केले, पुढच्या वेळेसपासून ते पण सांगितलं पाहिजे. वेगवेगळ्या सेलनी काय केलं, त्याच्यामध्ये बाकीच्या कमिट्या करताना जे आमचं सूत्र आहे त्या पद्धतीने मी कमिट्या करीन. म्हणजे राष्ट्रवादीला किती, भाजपाला किती, शिवसेनेला किती, डीपीसीचा पण निधी कुणाला किती, हे एक सूत्र आम्ही ठरवलेलं आहे, एक शिस्त लागण्याकरता. त्याच्या बाहेर मी त्या ठिकाणी जाणार नाही. पण ते करत असताना मी ती कामाची यादी पण बघणार. मित्रांनो, मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, मी कामाचा माणूस आहे आणि त्याच्यामुळं मला काम करायला आवडतं. सकाळी लवकर उठून त्या ठिकाणी मीटिंग घ्यायला आवडतं, आढावा घ्यायला आवडतं, लोकांना भेटायला आवडतं, त्यांचे निवेदन स्वीकारून ज्या निवेदनामध्ये तथ्य आहे, कुठेतरी माझ्या एका सहकार्यावर किंवा महिलावर किंवा पुरुषावर अन्याय होतो, तिथंही आम्ही लोकांनी लक्ष घातलं पाहिजे. पण एकमेकाला कमी लेखायचं, कुठंतरी कुणाची तरी कामं हाणून पाडायची, ह्या गोष्टी मात्र कुठंतरी बंद झाल्या पाहिजेत. बाबांनो, माझं आपल्याला स्पष्ट त्या ठिकाणी म्हणणं आहे की एकंदरीतच आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्याला बेरजेचं राजकारण करत करत सर्व धर्म समभाव, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना जसं अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यात सगळे होते. हे काही काही जण सांगतात ना असं होतं तसं होतं, अजिबात नाही. महाराजांचा दारुगोळा सांभाळण्याच्या करता देखील अल्पसंख्याक समाजाचे सहकारी होते, सरदार होते. खूप उदाहरणं त्या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळं पिढ्यानपिढ्या आपण वर्षानुवर्ष गुण्यागोविंदाने राहतो. परवा इथं एका ठिकाणी धार्मिक स्थळाच्या तिथं गिलेटिन उडवण्यात आलं. ही विकृती आहे. कशा करता हे वाद घालतायत? अहो, ह्याच्यातनं तुम्हाला नोकऱ्या पाहिजे का एकमेकाच्या मध्ये तेढ निर्माण करायची? ह्यांनी काही होणार नाही. आता ज्या चौकशा चालल्या त्या पारदर्शकपणे चाललेल्या आहेत. वेगवेगळ्या पेपरला बातम्या येतात, त्या बातम्यात किती विश्वास ठेवायचा काय ठेवायचा ते तुमचं तुम्ही ठरवा. त्यांना बातम्या देण्याचा अधिकार आहे, कारण ते चौथा स्तंभ आहे आणि तुम्हालाही प्रत्येकाचे विचार ऐकण्याचा अधिकार आहे. पण ते करत असताना एकंदरीत समाजामध्ये एकोपा राहील, समाजामध्ये कुठेही अंतर पडणार नाही, ह्या पद्धतीनं तरी काम हे या निमित्तानं झालं पाहिजे. एकंदरीतच हे काम करत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माझ्या कार्यकर्त्यांनी, सूरज असेल, बळीराम असेल किंवा बाकीचे सगळे माझे सहकारी असतील, युवकांचे प्रश्न, बेरोजगारी, शिक्षण, व्यवसाय, शेतकऱ्यांच्या समस्या यावर काम करण्याच्या करता स्थानिक पातळीवर युवकांचं संघटन हे नीट असलं पाहिजे. मला आता काही कार्यकर्ते भेटले की दादा आम्हाला पण बीडच्या परिसरामध्ये काही चांगल्या गोष्टी कराव्याशा वाटतात आणि त्यांनी केल्या. त्यांनी मला आता निवेदन दिलं. अशांना मी प्रोत्साहन देईन. हे काम केलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांचं काम केलं पाहिजे, नेत्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे, परंतु एक जबाबदार नागरिक या नात्याने आपण पण आपले आपले काम मार्गी लावली पाहिजे. गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर युवा नेतृत्व आपण घडवलं पाहिजे. लोकांच्या पर्यंत पक्षाचा विचार आपण पोहोचवला पाहिजे. लोकांच्या समस्या फक्त ऐकून चालणार नाही, तर त्यावर कार्यक्षम उपाय करण्याचा प्रयत्न करा. मी त्याबद्दल युवकांना बळीरामला सांगेन की तुम्ही जे काही चर्चा कराल, तुम्हाला एखादी गोष्ट गंभीर वाटली नाही पालकमंत्र्याच्या कानावर घालायला पाहिजे, त्यावेळेस मी आल्यानंतर मला त्याच्याबद्दलची निवेदन द्या. मी अधिकाऱ्यांनी घेऊन ते प्रश्न कसे मार्गी लावायचे ह्या प्रकारे आपण ते प्रश्न मार्गी लावू. त्याच्यामध्ये एकंदरीतच प्रचार प्रसार आणि संघटन मजबूत करण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा पण वापर आपण केला पाहिजे, पण तो चांगल्या कामाकरता केला पाहिजे. काय काय वेळेस मी बघतो ते मीडियाचा वापर, सोशल मीडियाचा विशेषतः, त्याच्यातून एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल तर दुसऱ्या समाजाच्या माणसाने त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिवीगाळ करायची, काहीतरी चुकीचं बोलायचं, व्हॉट्सअप पाठवायचे, हे करू नका. मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले आहेत, कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका. त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला, तुम्हाला वाटेल हा मी डिलीट केला आता काय कुणाला कळतंय. तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळे रेकॉर्ड येते, ते सगळे फोटो काय असतील ते येत आहे, सगळे मेसेजेस तिथे येतात. या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात. कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन ह्याला टायर मध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेलं आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही.
मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपवून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण खपवून घेणार नाही. ज्यांचा राजकारणाशी अर्थार्थी संबंध नाहीये अशांची पण खपवून घेणार नाही. ही बाब सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. वेगवेगळी प्रकरणं बाहेर निघतायत, त्याची तपासणी जातील, त्याच्यात तथ्य आहे का नाही.
प्रकरणं बाहेर निघतायत, त्याची तपासली जातील, त्याच्यात तथ्य आहे का नाही हे पाहिलं जाईल. उगीचच काही कुणाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला तर तोही खपवून घेतला जाणार नाही. परंतु कुणी जर चुकीचंच वागत असेल आणि ते धागेदोरे लांबपर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही.
प्रसार आणि प्रचार आणि संघटन मजबूत करत असताना पक्षासाठी निस्वार्थीपणे तुम्ही काम करा, पक्षाच्या धोरणांशी प्रामाणिकपणे राहा. सदस्य नोंदणीचा अभियान एक मे महाराष्ट्र दिना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं ते चाललेलं आहे आणि संयुक्त महाराष्ट्राचा पासष्ट वर्ष पूर्ण होत असल्यामुळं आपण महाराष्ट्र महोत्सव पण साजरा त्या ठिकाणी करतोय, त्याचाही कार्यक्रम आपण केलेला आहे. त्याच्या पद्धतीनं मी बऱ्याचदा कार्यकर्ते येतात, माझ्याकडे निवेदन देतात, इतकं जोशात बोलतात, आमचं हे आमचं ते. इथनं पुढं त्यांनी किती सभासद नोंदणी केली पण तेही मी बघणार आहे. तुम्ही जर संघटनेचे पदाधिकारी म्हणून अधिकार वाणीनं तुमचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे काम करून कामाला येणार असाल तर जो माझा कार्यकर्ता आहे, इतरांना तर कॉमन मॅनला विचारायचं कारण नाही, कारण मी सगळ्यांचा पालकमंत्री आहे, पण माझा कार्यकर्ता, आमची महिला, आमची युवती आमच्यावर अधिकार दाखवत असेल, तिनं दाखवला पाहिजे, पण ती तिचंही काम तेवढंच तडफेचं असलं पाहिजे. उद्याच्याला मलाही कळलं पाहिजे की नाही त्यांनी हजार सभासद केले, पाचशे सभासद केले. या पद्धतीनं संघटना त्या ठिकाणी वाढत असते.